काय झालं मित्रा, नाराज काय आहेस?
काही नाही यार, खूप दिवसापासून इच्छा आहे माझी पंढरीच्या वारीला जाण्याची, परंतु जाणंच होत नाही. घरच्या जिम्मेदाऱ्या, शेतीची कामं, याच्यामुळं vitthal रखुमाईच्या दर्शनाला जाणंच होत नाही.
तुझी मनातून इच्छा आहे ना, मग एक काम कर, तू डोळे बंद करून vithobbarakhumai असं नामस्मरण कर, तुला विठोबा रखुमाईचं दर्शन होईल.
होईल दर्शन?
नक्कीच.
तू म्हणतोयस तर करून पाहतो. विठोबा रखुमाई. अरे
काय झालं?
मला तर माझे आई वडील दिसले.
अरे तू आई वडिलांचा जास्त विचार करतो ना, त्याच्यामुळे दिसले असतील. पुन्हा एकदा करून बघ.
विठोबा रखुमाई. नाही, परत आई वडीलच दिसले.
<laughs> म्हणजे तुझ्या लक्षात आलं, आई वडील हेच तुझे विठोबा रखुमाई आहे, तीच तुझी पंढरी आहे. तू त्यांची सेवा कर, म्हणजे तुला विठोबा रखुमाईचं दर्शन झाल्यासारखं होईल.
हो, तू म्हणतोस ते बरोबर आहे. विठोबा रखुमाई. बरं जाऊ दे.